सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर, प्रकरण नऊ. त्याच दिवशी संध्याकाळी पांडुरंग राहत होता त्या घराजवळच मळके कपडे घातलेला एक इसम रस्त्यावरून भटकत होता. एकाच घराभोवती तो इतका वेळ घोटाळत राहिला की शेवटी नाक्यावरच्या नाक्यावरल्या पोलिसानेच त्याला हटकले. पाऊलवाटेवरून त्याला रस्त्यावर घेऊन पोलिसांनी विचारले, काय रे, तुझं इथं काय काम आहे? एकसारखा इथंच काय हिंडतो आहेस? रात्री चोरी करण्याचा बेत आहे की काय? सार्वजनिक रस्त्यावर हिंडायलाही आता शिपायाची परवानगी लागते की काय? या गृहस्थाने विचारले. की पंजाबातल्यासारखा लष्करी कायदा इथं पुकारण्यात आला आहे? असा आडमार्गानं शिक शिरू नकोस, शिपाई उद्गारला. माझ्यापाशी असल्या असल्या गमजा चालायच्या नाहीत. चौकीवर नेलं म्हणजे मगरुरी उतरेल. ते काही तुमच्या हातून होणं नाही. उगाच गप्पा मारण्यात काय अर्थ? दाखवू का इंगा? मीही दाखवू का? असे विचारून त्याने आपल्या खिशातून एक छोटे कार्ड काढले व ते त्या पोलिसाच्या हाती दिले. त्यावर श्री रामराव एवढीच अक्षरे लिहिलेली होती. नाव पाहताच शिपाई चमकला. लगेच तो रामरावांबरोबर अदबीने भाषण करू लागला. थोडे बहुत बोलणे झाल्यावर तो आपल्या कामाला निघून गेला व रामरावांच्या एरझाऱ्याही पुन्हा सुरू झाल्या. रात्र पडल्यानंतर बऱ्याच वेळाने त्या घरातून कपडे केलेला एक इसम खाली उतरला. पाऊल वाटेवर उभे राहून त्याने एक चिरूट पेटवला व रस्त्यावरून जाणाऱ्या एका टॅक्सीवाल्याला बोलावून तो मोटारीतून निघून गेला. गाडी वळण घेऊन दिसेनाशी होताच रामराव त्या घरात शिरले. त्यांनी आपला वेश इतका बदलला होता की खुद्द भालेरावही हेच आपले रामराव की काय हे ओळखण्यास पंचाईत पडली असती. दोन जिने चढून गेल्यावर ते एका दरवाजापाशी थांबले. आजूबाजूचा कानोसा घेऊन सगळीकडे सामसूम आहे हे दिसताच त्यांनी खिशातून सर्वगामी किल्ल्यांचा एक जुडगा काढला व त्यातल्या एकेका किल्लीचा प्रयोग त्या दाराला लावलेल्या कुलपावर ते करू लागले. दोन तीन किल्ल्या चालविल्यावर कुलूप उघडले. लगेच ते आत घुसले व खिशातील विजेच्या चोर कंदिलाच्या उजेडात तेथील सामानाची तपासणी करू लागले. भालेरावाने रामलालची खोली तपासली होती. रामरावांनी सुंदराबाईच्या बंगल्याचा झाडा घेतला होता. आता फक्त पांडुरंगाच्या बिऱ्हाडाची झडती घ्यावयाचे राहिले न तेवढ्यासाठीच रामराव तिकडे आले होते. पण येथेही त्यांची निराशाच झाली. जे हवे होते ते त्यांना येथेही सापडले नाही. यावरून गुलाबदानीच्या बैठकीच्या अदलाबदलीचा प्रेरक दुसराच कोणीतरी असला पाहिजे ही त्यांची कल्पना अधिक ठाम झाली. रामरावांचे काम संपले न संपले तोच खोलीत एकदम प्रकाश पडला. त्यांनी चमकून मागे पाहिले. विजेच्या दिव्याशेजारी पांडुरंग उभा होता व त्याच्याजवळ त्याच्याजवळ एक जाड पोलीस शिपाई होता. आपण फार विचित्र स्थितीत आहोत हे ताबडतोब रामरावांच्या लक्षात आले. आपल्याला गुंतवण्यासाठी पांडुरंगाने मुद्दाम तसा फासा टाकला असावा असे त्याला वाटले व यातून कसे सुटावे याचा ते विचार करू लागले. स्तब्धतेचा भंग करून पांडुरंग बरोबरच्या शिपायाला म्हणाला, मला वाटलंच होतं, चोर कसा मुद्देमालासकट सापडला बघा. पट्ट्यातला दंडुक्याला हात घालून पोलीस म्हणाला, पक्का डांबरट दिसतो आहे बदमाश. नाही, तो दिसतो तेवढा बदमाश नाही हवालदार. याचं नाव ऐकून तुम्हाला फार आश्चर्य वाटेल. हे आपले प्रसिद्ध डिटेक्टिव्ह रामराव. छट, अहो मी काय त्यांना ओळखीत नाही, पोलीस म्हणाला. पांडुरंगराव म्हणतात ते अगदी खरं आहे, रामराव म्हणाले. मी इथं का आलो याचं उत्तर तुमचं समाधान होण्याइतक्या स्पष्टपणे मी देऊ शकेन. ते काय उत्तर देणार ते मला ठाऊक आहे, पण त्यानं कोणाचंही समाधान होणार नाही. पांडुरंग मध्येच म्हणाला, या राजश्रींनी कल्पना करून घेतली आहे की फुलवाडीच्या खुनाच्या खटल्यात आमचा संबंध आहे. माझ्या दोन स्नेह्यांनाही यानं असाच त्रास दिला आहे. माझं पूर्वीचं आयुष्य जरा आक्षेप घेण्यासारखं असलं म्हणून जन्मभर हवे त्याने आम्हाला त्रास देवा हे द्यावा हे बरोबर आहे का? तुम्हीच सांगा. म्हणून म्हणतो की हा इसम मला पुन्हा त्रास देणार नाही अशी तजवीज पोलीस खात्याकडून झाली पाहिजे. पांडुरंगाच्या आविर्भावामुळे रामराव जरा चिडल्यासारखे झाले, पण त्यांनी आपले मनोविकार आपल्या चेहऱ्यावर दिसू दिले नाहीत. ते शांतपणे म्हणाले, या प्रकाराबद्दल जबाब देण्याची माझी तयारी आहे हे मी पूर्वीच सांगितलं आहे. बिचाऱ्या हवालदाराची अवस्था कठीण झाली. कोणाचे बोलणे खरे मानावे याचा निर्णय करता येईना.
तो या गोंधळलेल्या स्थितीत घुटमळत असताना पांडुरंग म्हणाला, रामराव, आपण या भानगडीत पडलो नसतो तर बरं झालं असतं असं तुम्हाला नाही वाटत? या प्रकारापासून तुम्ही काहीतरी धडा घ्याल अशी मला आशा आहे. आता मी तुम्हाला या सापळ्यात कसं पकडलं ते सांगतो. तुमचा फेरा माझ्या घराकडे येणार अशी सूचना मला अगोदरच मिळालेली असल्यामुळे मी मी सावध होतो. तुम्हाला रस्त्यावर घुटमळत असलेले पाहताच मी पोशाख करून मोटारीतून बाहेर पडलो, पण लगेच पोलिसांची मदत घेऊन इकडे आलो. सरकारी अधिकारी नसूनही तुम्हाला दुसऱ्यांच्या खाजगी कामात ढवळाढवळ करण्याची हौस आहे. हा धंदा तुम्ही सोडणं इष्ट आहे. आता घरफोडीबद्दल मी तुमच्यावर खटला भरला म्हणजे मोठी मौज होईल, नव्हे? उद्या वर्तमानपत्रात ठळक अक्षरात बातम्या येतील की प्रसिद्ध डिटेक्टिव्हवर घरफोडीचा आरोप. यामुळं तुमच्या अब्रूत भरच पडेल, नव्हे का? पांडुरंगाच्या छद्मी बोलण्यामुळे रामरावांचे रक्त तापून गेले, पण त्यांनी मनावरला ताबा कमी होऊ दिला नाही. घरफोडीचा खटला आपल्यावर भरण्यात आला तर इन्स्पेक्टर आनंदराव आनंदाने उड्या मारू लागतील ही कल्पनाच त्यांच्या मनाला सहन होईना. पण त्यापेक्षा त्यांना अधिक ताप होता तो या कल्पनेचा की आपण कैद झालो तर बिचाऱ्या ताराबाईची काय स्थिती होईल. आता काय करावे हा मोठा हा त्यांना मोठा प्रश्न पडला. रामलाल विरुद्ध आपल्याजवळ असलेला पुरावा बाहेर काढावा काय? पण असे करणे दूरदर्शीपणाचे होणार नाही असे दिसून येताच त्यांनी तो विचार सोडून दिला. पांडुरंगाचे बोलणे झाल्यावर थोड्या वेळाने हवालदाराने विचारले, साहेब, तुम्हीच सांगा मी काय करावं? तुम्ही आपलं कर्तव्य काय असेल ते करा, पांडुरंग म्हणाला. मी यांना कैद करावं अशी तुमची इच्छा आहे काय? होय, त्यांचा चांगला धडा मिळावा अशी माझी इच्छा आहे, पांडुरंग म्हणाला. पण थोडा वेळा गेल्यावर तोच पुन्हा म्हणाला, नको, त्यांना कैद करू नका, कारण त्यामुळं माझ्यावर भित्रेपणाचा आरोप हो येईल. रामराव, असे धंदे करू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं असून रघुनाथरावाविरुद्ध पुरावा गोळा करा, म्हणजे तुमच्या कीर्तीत भर पडेल. एवढंच अधिक माझं तुम्हाला सांगणं आहे. रामराव काहीही न बोलता तेथून बाहेर पडले. त्यांचा संताप आता इतका चढला होता की ते तोंडातून शब्द काढते तर तो त्यांना आवरला नसता. शिवाय पांडुरंगाची वेळ लवकरच भरेल अशी त्यांना खात्री वाटत होती. सोन्याची गुलाबदानी बाबुराव अर्नाळकर प्रकरण नऊ येथे समाप्त.